स्टार्ट.
नमस्कार, मी निहाल मेहता, नेटसर्फ कम्युनिकेशन प्रायव्हेट लिमिटेड कंपनीतर्फे आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो आहे. तर आपल्या कंपनीचे कस्टमर आहेत मिस्टर नागराज सर. तर त्यांना आपल्या कंपनीकडून काही फ्री प्रोडक्ट मिळालेले आहेत. तर ते कसे मिळाले आहेत हे त्यांच्याकडे एकदा जाणून घेऊ. नमस्कार सर.
नमस्कार सर. हे प्रॉडक्ट मी गेल्या 6 महिन्यापासून यूज करायला लागलो. मला पहिल्या महिन्यातच रिझल्ट आलेला आहे. रिझल्ट आल्यामुळे मी परत 5 महिने मी परत यूज केलो. त्याचा फायदा मला आता भेटलेला आहे.
तर नागराज सरांना हे प्रोडक्ट फ्रीमध्ये मिळाले आहे. सर, तुम्हाला हे किती रुपयाचे प्रोडक्ट फ्री मिळालेले आहे?
5,500चं प्रॉडक्ट फ्री मिळालं आहे सर.
तर जे आपल्या ऑटोशिप नावाचा जो कन्सेप्ट आहे, तर खरंच त्याचा बेनिफिट तुम्हाला आणि बाकीच्या कस्टमरला होऊ शकतो का?
100% होऊ शकतं सर, कारण 5,500चं प्रोडक्ट कमी नाही आहे. कारण मी आता हे 5 महिने यूज केल्यामुळे 6वा महिना मला फ्री भेटलेला आहे प्रोडक्ट.
तर तुम्ही आपल्या कंपनीच्या प्रोडक्टबद्दल आणि त्याच्या रिझल्टबद्दल समाधानी आहात का?
एकदम 100% समाधान आहे सर.
Thank you.
धन्यवाद.